दहावीपर्यंत एका वर्गात शिकलेले ते दोघेजण. शाळेमध्ये त्यांची अगोदर मैत्री होती आणि हळूहळू तिचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. जशी दहावीची परीक्षा झाली तसे दोघांचे मार्ग बदलले आणि त्यानंतर गेट टुगेदरचा प्लॅन ठरला. ते दोघं पुन्हा भेटले. ते दोघं म्हणजेच रंजिता आणि शिवा. रंजिताचे 2013 साली चेन्नयासोबत लग्न झाले. चेन्नयाचे हे दुसरे लग्न होते, कारण त्याची पहिली पत्नी ही बाळंतपणामध्ये मृत पावली होती. चेन्नया आणि रंजिता यांच्यामध्ये 20 वर्षाचं अंतर होतं. त्यामुळे रंजिता या लग्नापासून खुश नव्हती. पण चेन्नया कष्टाळू वृत्तीचा होता. तरी देखील आता आपल्या घरच्यांनी आपला ह्याच्यासोबत विवाह करून दिला आहे, तर घरच्यांच्या आनंदासाठी ती चेन्नयासोबत राहू लागली. काही वर्षांनी रंजिताला एका शाळेमध्ये शिक्षिका म्हणून जॉब लागला, पण तिचे चेन्नयासोबत जमत नसे. त्या दोघांमध्ये सतत भांडणे होत असत, कारण अगोदरच वयाचा इतका मोठा फरक आणि त्यात तिला तिचा नवरा आवडतही नव्हता. पण चेन्नया मात्र तिला नेहमी समजून घेत असे. अशातच तिने एका मुलाला जन्म दिला. मूल घरामध्ये आल्यावरती सर्व काही व्यवस्थित होईल असं चेन्नयाला वाटत होतं, पण प्रत्यक्षात मात्र असं काहीही घडलं नाही. पण चेन्नया मात्र मुलाच्या आगमनानं आनंदित झाला होता. त्यातच तिला दुसरं आणि पुन्हा 2 वर्षांनी तिसरं मूल झालं. म्हणजेच 6 वर्षात तिला 3 मुलं झाली. आता या दोघांची 2 मुलं आणि 1 मुलगी असे नंदनवनासारखे कुटुंब बनले होते. चेन्नया मुलांची आणि रंजिताची खूप चांगल्या पद्धतीनं काळजी घेत होता. पण तरीही रंजिता मात्र आनंदित नव्हती. तिला चेन्नयासोबत राहणं म्हणजेच एखाद्या तुरुंगात राहिल्यासारखं वाटत होतं. असेच काही वर्ष निघून गेले. आले दिवस चालले होते. लग्नाला इतकी वर्ष होऊन देखील रंजिता आपल्या ह्या लग्नामध्ये अजिबात खुश नव्हती. ती संसारातील सर्व गोष्टींना कंटाळलेली होती. त्यातच एके दिवशी तिला शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज येतो. त्यात तिला कळते की आपण जेव्हा दहावीला होतो त्या दहावीच्या वर्गातील सर्व मित्रमैत्रिणींचे गेट टुगेदर करूया, आपल्याला सगळ्यांना एकदा भेटायचं आहे. असे मेसेज जितक्यांना संपर्कात होते त्या सर्वांना देखील पाठवले गेले. त्याच्यामुळे त्या ग्रुपमध्ये बरेच जण ॲड होत गेले. त्याच ग्रुपमध्ये होता शिवा. शिवानं आता आपलं शिक्षण पूर्ण करून तो एका खाजगी कंपनीमध्ये जॉब करत होता. गेट टुगेदरच्या निमित्तानं ह्या दोघांमध्ये पुन्हा एकदा जवळीक आली. गेट टुगेदरच्या दिवशी सर्वजण एकमेकांना भेटले. इतक्या वर्षांनी आपण एकमेकांना भेटलो म्हणून सर्वांनी आनंद साजरा केला. सर्वजण एकमेकांशी आपुलकीनं जिव्हाळ्यानं चौकशी करत होते. पण शिवा आणि रंजिता मात्र वेगळंच नातं तिथे जुळायला लागलं होतं. गेट टुगेदर संपल्यावरती बाकीचे मित्रमैत्रीण आपापल्या घरी निघून गेले, पण या दोघांनी मात्र एकमेकांच्या मनातच घर बनवून घेतलं.
रंजिताला आपल्या लग्नाचा, आपल्या 3 मुलांचा जणू विसरच पडला. तशीही ती आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदित नव्हतीच. आता ती शिवासोबतच्या आठवणींमध्ये जास्त रमत होती. तोही तिला सतत फोन करत होता, तिच्यासोबत प्रेमाच्या गप्पा मारत होता. हळूहळू दोघांचं एकमेकांना भेटणं सुरू झालं. काही काळानंतर दोघांमध्ये शारीरिक संबंध देखील होऊ लागले. रंजिता जेव्हा शिवासोबत असत असे तेव्हा ती खूप आनंदात असत असे, पण जेव्हा ती आपल्या घरी येत असे तेव्हा मात्र तिला जीवन नकोसे वाटत असे. घरात तिचं अजिबात लक्ष लागत नसे. कोणत्या ना कोणत्या कारणानं तिचं मन फक्त शिवाकडे धाव घेत असे. एकदा तिनं शिवाला सांगितलं, मला फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे. तेव्हा सहजच शिवा तिला बोलून गेला, जर तुझी मुलं आणि नवरा नसता तर मी तुझ्यासोबत लग्न केलं असतं. रंजिताच्या मनात आता हाच विचार सुरू झाला, खरंच मला मुलं नसती आणि नवरा देखील नसता तर आज मी शिवासोबत आनंदाने संसार केला असता. आता मात्र तिच्या घरामध्ये तिचा मोठा मुलगा 12 वर्षांचा साईकृष्णा, 10 वर्षांची मुलगी मधुप्रिया आणि 8 वर्षांचा मुलगा गौतम होते. शिवानं जेव्हापासून तिला मुलांचा आणि पतीचा अडसर आहे असे सांगितले तेव्हापासून तिला नवरा आणि मुलं खटकू लागले. माझं खरंच आयुष्य सुखाचं झालं असतं जर हे लोक माझ्यासोबत नसते, असा विचार तिच्या मनात सतत येत होता. मी स्वतःच्या मनाचा, प्रेमाचा आणि भावनांचा विचार केला पाहिजे असं तिला आता वाटू लागलं होतं. तिनं ठरवलं, असं चोरून एकमेकांना भेटण्यापेक्षा आपण शिवाशी सरळ लग्नच करावं, कारण त्याचा सहवास तिला खूप आवडत होता. शिवा तिला सांगतही होता की तू तुझ्या मुलांना आणि पतीला सोडून माझ्याकडे कायमची ये, पण जर का आपण पळून गेलो तर सगळ्यांना आपल्या या नात्याबद्दल कळेल, हे रंजिताला माहीत होतं आणि तिला त्यामुळेच तसं करायचं नव्हतं. समाजात आपले नाव खराब होईल ही भीती तिला सतावत होती. त्यामुळे असं काही करावं की ज्यामुळे आपलं नावही खराब होणार नाही आणि आपण आपलं प्रेम देखील गमावणार नाही. त्यामुळे तिनं मुलांचा आणि पतीचा काटा काढायचा असं ठरवलं, त्यांना आपल्या मार्गातून वेगळं करायचं. 27 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास रंजितानं शिवाला आपण सोबत राहण्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे असे सांगितले. संध्याकाळी तिच्या नवऱ्याला ऑफिसमधून फोन आला, म्हणून तो लग्न जेवण न करता तसाच लगेच निघून गेला. त्यानंतर तिनं मुलांना दहीभात खायला दिला. दहीभात खाल्ल्यानंतर मुलं झोपी गेली. त्यानंतर तिच्यातील आईने कैदासिनीची जागा घेतली. तिनं आता आपला खेळ सुरू केला होता. सर्वात पहिले तिनं एक टॉवेल घेतला. 12 वर्षांचा साईकृष्णाच्या नाकावर आणि तोंडावर तिनं तो टॉवेल घट्ट आवळला. श्वास बंद झाल्यामुळे गुदमरलेल्या साईनं जीव सोडला.
त्यानंतर तिनं 10 वर्षांची आपली मुलगी मधुप्रिया आणि 8 वर्षांचा गौतम यांच्यासोबत देखील हेच केलं. मुलांना संपवल्यानंतर रजिता शांतपणे नवरा यायची वाट पाहत बसली. जेव्हा नवरा घरी आला तेव्हा तिनं आपल्या पोटात खूप दुखत आहे असे सांगितले. मुलांना देखील हाच त्रास होत होता असे तिने सांगितले. त्यामुळे चेन्नया लगेचच मुलांना आणि पत्नीला घेऊन दवाखान्यात गेला. दवाखान्यात गेल्यानंतर रजितानं डॉक्टरांना सांगितले, आम्ही दहीभात खाल्ला आणि त्यामुळे मला आणि मुलांना पोटात दुखू लागलं. रजिता थोड्या वेळानं ठीक झाली, पण मुलांचा मात्र मृत्यू झाला होता. दहीभातातून विषबाधा झाली असावी असा निष्कर्ष काढण्यात आला आणि याचा संशय तिच्या पतीवरती घेण्यात आला, कारण तो न जेवता निघून गेला होता. नवरा बायकोमध्ये सतत वाद होत होते, त्यामुळे कदाचित तिच्या नवऱ्यानं असं केलं असावं असा संशय व्यक्त केला जाऊ लागला. रंजिता देखील तेच बोलू लागली. पण जेव्हा पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला तेव्हा मात्र सत्य बाहेर आलं. मुलांच्या दहीभातामध्ये विष नव्हतंच, मुलांचा मृत्यू हा गुदमरून केला गेलेला होता हे निष्पन्न झालं. रंजिताकडे याबाबत चौकशी केली असता ती मात्र मला याबद्दल काहीही माहीत नाही असे सतत सांगत होती. जेव्हा पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी केली तेव्हा मात्र ती पोपटासारखी बोलू लागली. मीच माझ्या मार्गातून हटवण्यासाठी मुलांना आणि पतीला संपवायचं असं ठरवलं होतं, पण मुलांच्या जेवणामध्ये तिनं विष कालवलं नव्हतं. तिनं विष फक्त नवऱ्याच्या दहीभातामध्ये कालवलं होतं. पण नवऱ्याला कामानिमित्त तातडीनं जावं लागल्यामुळे त्यानं तो दहीभात खाल्ला नाही. तिचे सर्व बोलणे ऐकल्यानंतर पोलीस देखील थक्क झाले. एक आई इतकी निर्दयी कशी असू शकते हा विचार ते करू लागले. त्यानंतर पोलिसांनी रंजिता आणि तिचा प्रियकर शिवा यांना अटक केली. पती आवडत नसल्यामुळे त्याला सोडून प्रियकरासोबत नवीन जीवन सुरू करण्यासाठी तिनं आपल्या पोटच्या 3 पोरांची निर्घृणपणे हत्या केली होती. यातूनच एक गोष्ट मात्र मनाला सुन्न करणारी आहे, ती म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हटले जाते. कारण आई म्हणजे मुलांसाठी काहीही करणारी, त्यांच्यासाठी वेळप्रसंगी आपला जीवही देणारी स्त्री असते. पण तेलंगणामधील या आईनं जे कृत्य केलं ते कृत्य काळीमा फासणारं होतं. आपल्या प्रियकरासोबत आपलं नवीन जीवन सुरू व्हावं, त्याच्यासोबत आपल्याला शरीर सुखाचा आनंद घेता यावा, कुणालाही आपल्याला अडथळा येऊ नये, लपून छपून आपण किती दिवस भेटणार, या गोष्टीसाठी तिनं आपल्या पोटच्या पोरांचा जीव घेतला होता. अशी कैदाशीन आई कुणाही मुलांना भेटता कामा नये. स्त्रियांनीही नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे की क्षणिक सुखासाठी आपला हसता खेळता सुखी संसार कधीही वाया घालवू नका, कारण काहीही केलं तरी कर्म तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. या घटनेमध्ये रुचिताच्या पतीचा काय दोष होता? त्यांना तर फक्त आपल्या पत्नीवरती निस्वार्थीपणे प्रेम आणि विश्वास ठेवला होता, त्याचा त्याला इतका मोठा मोबदला मिळाला. अनैतिक संबंधाचा शेवट नेहमी वाईट असतो. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू